नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल मी माझे Ani Tumhi. मंडळी, दिवाळीचे दिवस आहेत. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा. तुम्हा सर्वांना भरपूर बोनस मिळो, खिसे बँकांचे अकाउंट भरलेले राहोत, तुमच्या सौभाग्यवतींना चांगला घसघशीत पाडवा मिळो, तुमच्या बहिणींना घसघशीत भाऊबीज मिळो, मुलाबाळांना फटाके मिळोत, एकंदरीत फराळ, मिठाई आणि एकंदर संपूर्ण आनंदी आनंद राहू दे, हीच स्वामी समर्थांजवळ प्रार्थना. मंडळी, उद्या सोमवार आहे, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार, तेव्हा स्वामींचं नाव घेऊन राशी भविष्य सांगायला सुरुवात करतो. त्यापूर्वी एक गोष्ट सांगायची म्हणजे चंद्र हा कन्या, तूळ आणि वृश्चिक या राशीतून परिभ्रमण करणार आहे. त्या अनुषंगाने 12 राशींना फळ काय मिळेल. आणि 18 तारखेला म्हणजे काल शनिवारी हा गुरु हा कर्क या आपल्या उच्च राशीमध्ये प्रवेश करता झालेला आहे आणि त्यामुळे तो 5 डिसेंबरपर्यंत या कर्क राशीमध्ये राहणार आहे. तर 5 डिसेंबरपर्यंत 12 राशींना या गुरुचं सर्वसाधारणपणाने काय फळ मिळेल ते देखील सांगण्याचा प्रयत्न करतो. आता इथे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे गुरु ज्या राशीत राहतो त्या राशीच्या अनुषंगाने भविष्य काही लोक वर्तवतात आणि काही लोक स्थानहानी करे जीवा स्थानवृद्धी करे शनी या वचनानुसार जो ज्या राशीत जातो म्हणजे ज्या स्थानात जातो त्या स्थानाची तो हानी करतो, पण तो ज्या स्थानावरती बघतो, गुरुच्या दृष्टीमध्ये अमृत आहे आणि त्यामुळे तो ज्या स्थानांवरती बघतो त्या स्थानांची वृद्धी करतो, असं एक मत ज्योतिषामध्ये आहे. आपण दोन्ही बाजूने विचार करू, आपल्याला पटेल ते <laughs> घेऊ. <laughs> शेवटी चांगलं भविष्य असलेली रास असली आपली असं बरेच सांगणारे आपल्याला भेटतील. असो, त्यांचा प्रश्न नाही आहे. ज्यांचा याच्यावरती विश्वास असेल त्यांनी याच्यावरती लक्ष द्यावं. मेष रास, मेष राशीला चौथा गुरु आहे. आता चौथा गुरु हा मानसिक स्वास्थ्य देतो, घर देतो किंवा आई संबंधी चांगली बातमी देतो, घरामध्ये शांतता देतो असं म्हटलं जातं. पण त्याच वेळेला तो दशमस्थानावरती सातव्या दृष्टीने बघत असतो, पूर्ण दृष्टीने सातव्या दृष्टीने दशमस्थानावरती पाहतो. तर त्यामुळे तो नोकरी धंद्यामध्ये अपेक्षित किंवा अनपेक्षित अशा स्वरूपाचे बदल घडवू शकतो. ज्यांना कुणाला नोकरीची गरज असेल किंवा ज्यांना बदल हवा असेल, प्रमोशन अडलेलं असेल, त्यांना हा गुरु अतिशय चांगला आहे. तो त्यांना प्रमोशन देऊ शकेल, प्राप्तीमध्ये वाढ करू शकेल.
असो, सोमवारी कन्या राशीमध्ये सहावा चंद्र असल्या कारणामुळे थोडासा गिडीनेस राहील, थोडासा ज्याला आपण काम करायला उत्साह राहणार नाही असं असेल. बारीक सारीक शारीरिक त्रास होण्याची शक्यता आहे. एखादी गोष्ट कुठेतरी विसरून किंवा पैशांचा नाश होण्याची शक्यता आहे. मात्र मंगळ बुध गुरु घरी राहून दिवाळीचा आनंद लुटा. गृहसौख्याचे दिवस आहेत. आठवड्याचा शेवट या दिवाळीमध्ये काही खाण्यापिण्यामध्ये अतिरेक झाला असेल तर त्यातनं होणाऱ्या त्रासाचे जाणार आहेत, तेव्हा सावध राहा. वृषभ रास. वृषभ राशीला गुरु हा तिसरा आहे. हा पराक्रमाच्या वृद्धीसाठी अतिशय चांगला आहे, पण त्याचबरोबर तो सातव्या दृष्टीने नवव्या स्थानावरती म्हणजे यात्रास्थानावरती पाहतोय. जर परदेश गमनासाठी प्रयत्न करत असाल तर त्यासाठी हा गुरु अतिशय चांगला आहे. चांगलं फळ मिळेल, चांगलं यश मिळेल. आठवड्याची सुरुवात सोमवार ही अतिशय चांगली असेल. तुम्ही म्हणाल ते होईल. संततीकडून सहकार्य मिळेल, चांगली बातमी कळेल. दिवाळीत मात्र जरा खानपानावरती ताबा ठेवा, शरीर प्रकृती बिघडण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट हा एखादं get together, family get together म्हणा किंवा आपल्या घरामध्ये आपल्या प्रियजनांसह वर्तमान आनंदात जाण्याची शक्यता आहे. मिथुन रास. मिथुन राशीला दुसरा गुरु हा धनलाभदायक आहे असं सांगतात, पण त्याचबरोबर तो आठव्या स्थानावरती पाहतो आणि त्यामुळे तुम्हाला ज्याला आपण काय ते आता मला आठवत नाही, पण ज्याला आपण डायबिटीस किंवा ब्लड प्रेशर हे कुठले आजार म्हणतात त्यांना, काय ते राहणीमान शैलीचे आजार हे होऊ शकतात किंवा त्रास देऊ शकतात. तर त्या लोकांनी त्यासाठी हे सांभाळायचं आहे. आठवड्याचा मध्य अतिशय चांगला आहे. दिवाळी अत्यंत आनंदाची जाईल. संततीकडून आनंद मिळेल, संततीला फायदा होईल. आठवड्याचा शेवट हा मात्र बारीक सारीक दुखण्यानी, तापांनी हा जाण्याची शक्यता आहे. कर्क रास. कर्क राशीला पहिला गुरु हा अतिशय चांगला आहे. उच्च राशीचा गुरु आहे आणि त्यामुळे तो चांगला आहे. तो भाग्यावरती पाहतो, त्यामुळे भाग्योदय होण्याची शक्यता आहे. सप्तमावरती पाहतो, त्यामुळे विवाह वगैरे घडण्याची शक्यता आहे किंवा ठरण्याची शक्यता आहे.
पंचमावरती पाहतो, त्यामुळे ज्यांना संतती नाही त्यांना पुत्र संततीचा लाभ होण्याची शक्यता आहे. जे ड्यू आहेत त्यांना पुत्र संतती होण्याची शक्यता आहे. ज्यांना संतती नाही आणि जे वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी देखील चांगली बातमी या गुरुच्याकडून मिळण्याची शक्यता आहे. तिसरा गुरु आपला तिसरा चंद्र हा अतिशय चांगला आहे. छोटेसे प्रवास घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. दिवाळी ही घरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आनंदात घालवण्याची शक्यता नाकारता येत नाही. कुठल्याही प्रकारचा त्रास येणार नाही, मनावर दडपण येणार नाही वगैरे वगैरे. आठवड्याचा शेवट हा देखील अतिशय उत्तम आहे. आठवड्याच्या शेवटी तुम्ही म्हणाल ते होईल, करीन ती पूर्व असं म्हटलंय ना काही ठिकाणी, तर त्याचा तुम्हाला अनुभव येईल. सिंहरास. सिंह राशीला 12वा गुरु हा आर्थिक विवंचना देईल. स्वप्नदोष, निद्रानाश वगैरे घडवण्याची शक्यता नाकारता येत नाही. सुरुवात आठवड्याची चांगली आहे. पैशासंबंधी काही कामं असतील तर ती सोमवारी करून घ्या. मंगळ बुध गुरु बंधुवर्गांच्या भेटी होण्याची शक्यता आहे. बारीक प्रवास त्याच्यासाठी करावा लागण्याची शक्यता आहे. <clears throat> आठवड्याचा शेवट हा घरामध्ये आनंदात घालवाल, शांततेमध्ये घालवाल. कन्या रास. कन्या राशीला 11वा गुरु अतिशय उत्तम आहे. त्याचबरोबर तो पाचव्या दृष्टीने, आपल्या सातव्या दृष्टीने पंचम स्थानावरती पाहतो. त्यामुळे पुन्हा एकदा कन्या राशीचे जे लोक म्हणजे ज्या बायका प्रेग्नंट असतील त्यांच्यासाठी पुत्ररत्नाची बातमी कळण्याची शक्यता नाकारता येत नाही. जे लोक संततीच्या म्हणजे अपेक्षेत असतील किंवा संततीसाठी प्रयत्न करत असतील त्यांच्याहीसाठी हा गुरु अतिशय चांगला आहे. आठवड्याची सुरुवात ही अतिशय चांगली होईल, उत्साह राहील. दिवाळीमध्ये चार पैसे आल्यामुळे दिवाळी देखील अतिशय आनंदाची जाईल. आठवड्याच्या शेवटी संत आपल्या पुत्र पौत्र त्याहीपेक्षा आपले बंधुवर्ग यांची भेट होईल. लांब असलेले बंधू किंवा बहिणी यांच्याशी भेट किंवा फोनवरून कन्व्हर्सेशन होईल आणि त्याच्यामुळे अतिशय आनंद लाभेल. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना गुरु हा घरापासून लांब घेऊन जाणारा आहे किंवा रियुनियन ज्याला म्हणतात, घरात लांब गेलेल्या नातेवाईकांबरोबर रियुनियन असं घडवणार आहे. आणि त्याचबरोबर तो नोकरी, धंदा, व्यवसाय याच्यामध्ये देखील वृद्धी देणारा आहे. माझ्या दृष्टीने म्हणाल तर नोकरी धंदा व्यवसायाच्या दृष्टीपेक्षा सुद्धा घराचं युनियन हे अतिशय चांगलं आहे, ती देखील एक चांगली गोष्ट आहे. तूळ राशीच्या लोकांना नवीन घर घ्यायचं असेल तर ते नवीन घर घेण्याच्या दृष्टीने हा गुरु फायदेशीर आहे. आठवड्याची सुरुवात ही व्ययाने होणार आहे. आठवड्याच्या मध्यावरती दिवाळी ही अतिशय उत्साहाची, आनंदाची, थोड्याफार धनप्राप्तीची जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याचा शेवट हा धननाशाने होणार आहे. तुम्हाला फिक्स डिपॉझिट वगैरे जर काही करायचं असेल तर त्यासाठी हा आठवडा अतिशय चांगला आहे. वृश्चिक रास. भाग्योदयाच्या दृष्टीने वृश्चिक राशीला गुरु अतिशय चांगला आहे. लांबचे प्रवास घडण्याच्या दृष्टीने हा गुरु अतिशय चांगला आहे. प्रवास अतिशय उत्तम होतील, शांततेमध्ये पार पडतील. आठवड्याचा सुरुवात ही धनलाभाने होईल. आठवड्याचा मध्य हा पैशाच्या व्ययाने होईल आणि आठवड्याचा शेवट हा शांततेमध्ये, घरामध्ये अतिशय आनंदात जाईल. धनुरास. धनुराशीला आठवा गुरु आहे. खाण्यापिण्याच्या अतिरेक्यामुळे होणारे आजार हे हा गुरु निर्माण करेल, तर सावध राहा. आठवड्याची सुरुवात ही चांगली आहे, प्रवासाने होईल. प्रवास जर करत असाल तर ते सुखकारक होतील, काही त्रास होणार नाही गाडी घोड्याचा. आठवड्याच्या मध्यावरती उद्योग धंदा नोकरी व्यवसाय याच्यातनं चार पैसे मिळतील, त्यामुळे दिवाळी अतिशय आनंदाची जाईल. आठवड्याचा शेवट देखील अतिशय आनंदाचा जाईल. मकर राशीसाठी हा आठवडा अतिशय चांगला आहे. कुंभरास. कुंभ राशीला पुन्हा एकदा गुरु हा राहणीमानाचे विकार निर्माण करेल. स्वतःहून औषध घेऊ नका, लक्षात ठेवा. सहावा गुरु हा नॉर्मली आपल्या आजारावरती आपणच उपाययोजना डॉक्टरला न विचारता करण्याची शक्यता असते आणि त्यातून तुम्हाला त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही, तरी सावध राहा. कुंभ राशीला सोमवार हा अतिशय वाईट जाणार आहे शरीर प्रकृतीच्या दृष्टीने, बाकी काही नाही. जरा काही त्रास असला तर लगेच डॉक्टरकडे जा. आठवड्याच्या मध्यावरती प्रवास होतील. दिवाळी अतिशय आनंदाची जाईल. कुठले सहलीचे बेत आखलेले असतील तर ते पूर्तत्वाला जातील. कुठल्याही प्रकारचा त्रास प्रवासामध्ये होणार नाही. बंधुवर्गाच्या भेटी होतील, बंधुवर्गाकडून चांगली बातमी कळेल. आठवड्याचा शेवट नोकरी धंदा उद्योग व्यवसाय याच्यासाठी अतिशय चांगला आहे. मीनरास.
पाचवा गुरु सर्वतोपरी सर्व काही देणारा आहे, त्यामुळे खुश राहा. आठवड्याच्या सुरुवातीला जोडीदाराचं सहकार्य लाभेल, पार्टनरचं सहकार्य लाभेल, व्यवसाय याच्यामध्ये वृद्धी होईल. आठवड्याच्या मध्यावरती म्हणजे दिवाळीत ही थोडीशी मानसिक चिंता राहील, मानसिक त्रास राहील, त्यामुळे जरा डोकं शांत ठेवा. आठवड्याचा शेवट हा अतिशय चांगला असेल. प्रवास घडण्याची शक्यता आहे, धार्मिक कार्यात भाग घेण्याची शक्यता आहे, तर त्या दृष्टीने हा आठवडा चांगला आहे. मंडळी, हे होतं 12 राशींचं राशी भविष्य. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीचं सांगणं, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.